सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी श्रुती तुम्हा सर्वांचे माझे माझ्या Hindu Sanskruti Ani Stri या चॅनलवर स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्री या पवित्र उत्सवाचे आध्यात्मिक महत्त्व जाणून घेऊया. नवरात्री हा केवळ उत्सव नाही, तर आत्मशुद्धीचा आणि देवीच्या कृपेचा अनुभव आहे. नवरात्री म्हणजे काय, तर देवीच्या नऊ स्वरूपांची पूजा. नऊ रात्री या नऊ दिवसांमध्ये देवी तत्व खूप जागरूकतेने पृथ्वीवर अवतरित होते असे मानले जाते. म्हणून माता दुर्गेच्या नऊ स्वरूपांची आराधना यावेळी आपण करत असतो. चला तर मग या नऊ देवींचे स्वरूप आणि अर्थ आपण जाणून घेऊया. तर पहिली आहे शैलपुत्री माता. जीवनामध्ये स्थैर्य व आत्मविश्वास असायला हवा हे देवी आपल्याला या रूपातून सांगते. त्यानंतर ब्रह्मचारिणी माता, यामधून तपश्चर्या व संयम जीवनात असावा. चं चंद्रघंटा या रूपामधून धैर्य व शांतता जीवनात असायला हवी असे मा दुर्गा आपल्याला सुचवत असते. त्यानंतर चौथी आहे कुष्मांडा देवी. सर्जनशीलता आणि ऊर्जा ही आपल्याला यातून प्राप्त होते. त्यानंतर स्कंदमाता. स्कंदमाता रूपामधून देवी आपल्याला मातृत्व व करुणा यांचा संदेश देते. सहावी आहे कात्यायनी. कात्यायनी या स्वरूपामधून धैर्य आणि न्याय हा आपल्या सर्वांच्या जीवनात असायला हवा. त्यानंतर कालरात्री. कालरात्री म्हणजेच भीतीवरती विजय. आठवे स्वरूप आहे महागौरी. महागौरी म्हणजे शुद्धता आणि नऊ म सिद्धदात्री. सिद्धदात्री माता या रूपातून देवी आपल्याला ज्ञान व सिद्धी प्राप्त करण्यास सुचवत असते. ही नऊ रूपे आपल्या जीवनातील अंधार दूर करून सकारात्मकतेकडे नेणारी आहेत. तर हे झाले नऊ देवीचे नऊ रूपे. पण मग नवरात्रीमध्ये जे नऊ रंग आपण देवीला चढवत असतो, तर त्या रंगांचं काय महत्त्व आहे? चला तर मग हे आपण जाणून घेऊया. तर पांढरा रंग. पांढरा रंग हा शुद्धता, शांतता आणि श्रद्धेचं प्रतीक आहे. त्यानंतर लाल. लाल रंग प्रेम, आवेग, शक्ती आणि सामर्थ्य दर्शवतो. निळा रंग समृद्धी, स्थैर्य आणि आत्मिक शक्ती यांचे प्रतीक आहे. पिवळा आनंद, उत्साह आणि ऊर्जेचं प्रतीक. तर हिरवा वाढ, शांती आणि नव नवचैतन्य जीवनामध्ये आणतो. त्यानंतर राखाडी. राखाडी हा रंग शौर्य, दृढता आणि आत्मविश्वास दर्शवतो. नारंगी. नारंगी रंग दिव्यता, धैर्य आणि उत्साह वाढवतो.
मोरपंखी हा रंग जीवनामध्ये अध्यात्म, शहाणपणा आणि समृद्धी दा दर्शवत असतो. आणि शेवटचा गुलाबी रंग, हा रंग करुणा, प्रेम आणि सौंदर्य यांचे प्रतीक आहे. हा प्रत्येक रंग भक्तांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, मानसिक स्थैर्य आणि आत्मविश्वास निर्माण करतो. म्हणूनच भक्त नवरात्रीत हे रंग परिधान करून देवीची पूजा करत असतात. या प्रत्येक स्वरूपात देवी आपल्या जीवनातील अंधारावर प्रकाश टाकत असते. म्हणूनच नवरात्री म्हणजे काय, तर राग, मत्सर, आळस आणि भीती यांसारख्या वाईट आणि नकारात्मक प्रवृत्तीवर मात करण्याचा काळ आहे. देवीची उपासना म्हणजे शौर्य, शुद्धता आणि श्रद्धेचा जागर हे यामागचं आध्यात्मिक महत्त्व आहे. पण मग आपण नऊ दिवस उपवास का बरं करत असू? तर उपवास म्हणजे आत्मसंयमाचा मार्ग. या काळातील उपवास शरीरशुद्धीबरोबरच मनशुद्धी देखील घडवत असतो. आत्मसंयम वाढवतो आणि ध्यान जपामधून आत्मिक शक्ती आपल्याला मिळवून देतो. म्हणूनच आपण नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास करत असतो. तर आपण पाहिलं की नवरात्रीमध्ये नऊ रंग, देवीचे नऊ स्वरूप, उपवास का करायचा, तसेच त्याचं आध्यात्मिक महत्त्व हे आपण जाणून घेतलं. पण नवरात्रीमध्ये आणखी काही परंपरा देखील साजरा केल्या जातात. त्यातली पहिली आहे ती म्हणजे दुर्गामाता दौड. काहींना माहीत असेल, काहींनी ही पहिल्यांदाच ऐकलं असेल. पण काय आहे हे आपण आज जाणून घेऊया. तर शिवरायांच्या काळामध्ये जिजाऊ साहेबांनी आई भवानीला नवरात्रीमध्ये साकडं घातलं की माझ्या या पुत्राला तुझा आशीर्वाद दे, त्याच्या हातून हिंदूंचं राज्य स्थापन होऊ दे. आणि याच आशीर्वादाने शिवरायांचा शिव शिवरायांसारखे पुत्र या भूमीला तसेच जिजाऊ आऊसाहेबांना लाभले. याच गोष्टीचा आदर्श घेऊन पुण्यातील भिडे गुरुजी यांनी दुर्गामाता दौडची सुरुवात केली. यामध्ये प्रथम भगवा ध्वज आणि त्यामागे सर्व धारकरी अनवाणी पायाने संपूर्ण गावाला प्रदक्षिणा घालतात. तसेच देवीची स्तुती असलेले भावगीतं देखील गात असतात. ही दौड भक्ती, एकता आणि सामूहिक शक्तीचे प्रतीक आहे. साधारणपणे नव्वदच्या दशकापासून महाराष्ट्र व कर्नाटकमध्ये हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. त्यानंतर दुर्गामाता दौडप्रमाणेच भोंडला, हदगा हा देखील एक नवीन आणि पारंपरिक खेळ आहे.
हा खेळ देखील मुली आणि महिला खेळतात. अंगणामध्ये हत्तीचं चित्र काढून त्याभोवती फेर धरून पारंपरिक भोंडल्याची गाणी म्हणतात. या गाण्यांमधून निसर्ग, शेती, ऋतू आणि देवीची महती त्या गात असतात. यामधून सामूहिकता आणि आनंद तसेच संस्कृतीची जपणूक, स्त्रीशक्तीची पूजा आणि उत्सवातील हलकेपणा यामुळे हा सण आणखी आनंददायी बनत असतो. आजही ग्रामीण भागामध्ये हा सोहळा खूप मोठ्या प्रमाणात आणि उत्साहाने साजरा होतो. तर शहरी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात देवीभोवती गरबा, दांडिया, सजावट या माध्यमातून नवरात्री साजरी केली जाते. या सर्व खेळांमधून आणि परंपरांमधून आधुनिकतेचाही संगम घडत असतो. एकूणच नवरात्री आपल्याला शिकवते की श्रद्धा, संयम आणि सत्य हीच विजयाची खरी गुरुकिल्ली आहे. आणि नऊ दिवस नकारात्मकतेवर विजय मिळवून व देवीची साधना करून दहाव्या दिवशी विजयोत्सव म्हणजेच दसरा किंवा विजयादशमी साजरी केली जाते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा आणि माहिती आवडली असल्यास इतरांपर्यंत देखील नक्की पोहोचवा. तसेच अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Hindu Sanskruti Ani Stri या आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या.